वाडा तालुक्यातील ग्रुप ग्रामपंचायत गातेस बुद्रुकच्या नव्या इमारतीच्या कार्यालयाचे लोकार्पण सोहळा काही दिवसापूर्वीच मोठ्या उत्साहात पार पडले होते. राष्ट्रीय ग्राम स्वराज अभियान या योजनेतून या ग्रामपंचायतीच्या नवीन इमारत कार्यालयाचा लोकार्पण सोहळा संपन्न झाला होता. विशेष म्हणजे या ग्रुप ग्रामपंचायतच्या नव्या इमारतीच्या कार्यालयाचे उद्घाटन ग्रामपंचायतचे प्रथम सरपंच श्रीधर कृष्णा गोतारणे तसेच विद्यमान सरपंच संजना संजय तरसे यांच्या हस्ते करण्यात आले. या कार्यालयाच्या लोकार्पणाच्या वेळी गावचे युवा नेतृत्व तसेच गातेसचे उपसरपंच प्रशांत गोतारणे यांच्या संकल्पनेतून एक आगळावेगळा कार्यक्रम संपन्न झाला होता. यावेळी माजी सरपंच व उपसरपंच यांचा त्यांनी गावच्या विकासासाठी दिलेल्या बहुमूल्य अनमोल योगदानाबद्दल त्यांचा सन्मान करून त्यांच्या प्रतिकृतज्ञता व्यक्त केली. तसेच त्यांचे स्तुत्य उपक्रमाचे तालुक्यात सर्वत्र कौतुक होत आहे. या कार्यक्रमाच्या उद्घाटनाप्रसंगी वाडा पंचायत समितीचे गटविकास अधिकारी वैभव शिंदे, माजी जिल्हा परिषद सदस्य भक्ती वलटे, वाडा पंचायत समितीचे माजी उपसभापती अमोल पाटील, ग्रामपंचायतचे ग्रामसेवक रामेश्वर विघ्ने व ग्रामपंचायतचे सदस्य तसेच पोलीस पाटील व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. तर या गातेस बुद्रुक ग्रामपंचायतचे यापूर्वी सरपंच पदावर राहिलेले यांची नावे अशी आहेत: श्रीधर कृष्णा गोतारणे, दामोदर चांगो पाटील, किशोर त्र्यंबक गोतारणे, केशव पांडुरंग गोतारणे, जयराम शुक्रिया दळवी, शकुंतला अविनाश दळवी, सरिता संतोष जाधव, सविता मडके, जयश्री जाधव. तर पूर्वी उपसरपंच पदावर अनिल जगन्नाथ पाटील, शैलेश बाबूराव कदम, काळूराम कृष्णा तरसे, विकास बाळकृष्ण गोतारणे, वेदिका विजय पाटील, भाई पांडुरंग जाधव, नितीन मंगेश गोतारणे हे राहिले आहेत.